शेतकऱ्याला 5 ते 6 हजार रुपये एकरी सुद्धा पैसे तुम्ही देत नाही. आज ते बँकाचं कर्ज सुद्धा भागत नाही. ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची चेष्टा आहे. परंतु मला सांगायला या ठिकाणी दुर्दैवानं वाटतंय की यंदाचा पाऊस झाला, त्या ठिकाणी पिकंच्या पिकं पाण्याखाली गेली. जिथं पूर आला नाही तिथं 6-6 महिन्यामुळं ऊसासारखी पिकं 50%च्या वर नुकसान भरपाईला आली. आपण जर हा निकष 2019 प्रमाणे वापरला असता, ज्यावेळी 19ला महापूर आला ते आपण NDRFच्या तिप्पट दरानं आपण नुकसान भरपाई दिली होती. तो निकष जर वापरला असता तर किमान शेतकऱ्याला या ठिकाणी नुकसान भरपाई एवढी रक्कम थोडीफार प्रमाणामध्ये त्याला जादा गेली असती. आणि आपण हेक्टरी मदत जी देताय प्रति 2 हेक्टर 17,000, म्हणजे ती मदत एकरी किती जाती बघून घ्या. म्हणजे तुम्हाला एखाद्या शेतकऱ्याला एकरी 30 टन 35 टन ऊस होत असेल आणि 50% जर ऊस त्याचा कमी झाला असेल तर त्याचं नुकसान आज 3500 रुपये दर धरला तर 1,40,000 रुपये मिळणार होते. त्या ठिकाणी आज त्याला 60,000 रुपये सुद्धा मिळणार नाही. आणि त्याचं पीक कर्ज जे आहे ते बँकाने त्याला पीक कर्ज जे दिले ते एकरी 60,000 रुपये पीक कर्ज दिले. आज ते बँकाचं कर्ज सुद्धा भागत नाही. आज आपण त्याला 6,000 रुपये या ठिकाणी द्यायला लागलाय. ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची चेष्टा आहे.